या क्षणाची एक Breaking News ती म्हणजे amit shah यांचे सर्व मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा बघायला मिळते. amit shah यांनी सर्व मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याचे आदेश दिले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर amit shah ॲक्शन मोडमध्ये दिसताय आणि थेट आपण बघितलेलं होतं भारतीय सरकारनं सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांचा कालावधी दिलेला होता. या हल्ल्यानंतर 48 तास देण्यात आलेले आहेत. अर्थातच आता केवळ एक दिवस शिल्लक आहे आणि आता amit shah यांनी पहलगामच्या हल्ल्यानंतर सर्व मुख्यमंत्र्यांसोबत, सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बातचीत केली आहे आणि पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याचे आदेश दिलेले आहेत. अधिकचे अपडेट या संदर्भात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून घेऊयात. वैदेही, आपण पाहतोय भारत सरकार ॲक्शन मोडमध्ये दिसतंय. काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत वैदेही यांचा आवाज पोहोचू शकलेला नाहीये. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता amit shah यांनी या ठिकाणी हे निर्देश दिलेले आहेत आणि एकंदरीत पाकिस्तानी नागरिकांना पुन्हा पाकिस्तानात जाण्यासाठी केवळ एक दिवस शिल्लक राहिलेला आहे आणि असं असताना आता भारत सरकार, केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडे. वैदेही, आपण पाहतोय भारत सरकार ॲक्शन मोडमध्ये दिसतंय आणि आता amit शाहांनी सर्व मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
एक तर विकास कामं झाला का?
हा, आता गेला बघ, बघ.
कागदाचे घोडे या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये सरकार तिथं.
आपल्यापर्यंत वैदेहीचा आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र आपण एकंदरीत जर बघितलं तर amit shah यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. निश्चितच ही अतिशय मोठी घडामोड सध्या देशात मानावी लागेल.